अडको news Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी दैनिक माहिती वृत्तपत्राचे संपादक या ठिकाणी विनायक किशनराव कामठेकर आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी 11 मार्चपासून या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. नेमकं यांचं आमरण उपोषण नेमकं काय आहे, नेमकं यांच्या काय मागणी आहेत, याविषयी आपण सविस्तर त्यांच्याशी चर्चा करत आहोत. या ठिकाणी सकाळीपासून त्यांचा आज पहिला दिवस असल्यामुळे या ठिकाणी कदाचित त्यांच्या चेहऱ्यावर नूर दिसत आहे, परंतु या ठिकाणी त्यांच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर त्यांचं हे जे आमरण उपोषण आहे ते त्यांनी कोणत्याही स्तराला नेण्याची त्यांनी आत्ताच आमच्यासमोर पत्रकारांच्या सोबत चर्चा केली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी पुढचं त्यांचे काय म्हणणं आहे याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. कशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे, कशा प्रकारे त्यांनी जे या मागण्या आहेत त्या पाठपुरावा न झाल्यामुळे या ठिकाणी त्यांनी आज एका पत्रकाराला, पत्रकार म्हणजे या ठिकाणी देशाचा चौथा स्तंभ मानला जातो आणि त्याला जर या ठिकाणी आमरण उपोषणाला बसण्याची जर त्यावर वेळ येत असेल तर ही खरोखर न्यायव्यवस्थेला लाजवेल अशी या ठिकाणी परिस्थिती आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर नमस्कार. या ठिकाणी आपण आमरण उपोषणाला या ठिकाणी आज सुरुवात केली आहे.
नमस्कार नमस्कार
नेमका आपला काय विषय आहे, कशा काय विषय आहे?
मित्र हो, राज्यामध्ये महाराष्ट्र नगर प्रादेशिक नगर रचना अधिनियम 1966 लागू असतो. या अधिनियमाअंतर्गत कुठल्याही खाजगी अथवा शासकीय इमारतीचे बांधकाम करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेकडून बांधकाम परवाना, रीतसर बांधकाम परवाना मिळवणे आवश्यक असते. तर बांधकाम परवाना मिळवणे आवश्यक असते आणि त्या बांधकाम परवाना जेवढ्या दिल्या आहे, जेवढ्या चटई क्षेत्राचा बांधकाम करण्याचा परवाना दिला आहे तेवढ्याच क्षेत्रामध्ये बांधकाम करता येतं. परंतु येथील नांदेडच्या महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये शेकडो बांधकामे हे बांधकाम परवान्याला उल्लंघन करून बांधण्यात आले आहेत. त्यामुळे रहदारीचा प्रश्न निर्माण होऊन पार्किंगची व्यवस्था नसल्याने सर्वत्र गर्दीची परिस्थिती निर्माण होऊन वाहतूक विस्कळीत होण्याचे प्रमाण वाढत आहे. तर नांदेड शहरातील शिवाजीनगर औद्योगिक वसाहतीमध्ये सन्मान इंडस्ट्रियल इस्टेट प्लाझा नावाची बहुमजली इमारत बांधलेली आहे आणि या बहुमजली इमारती बांधणाऱ्यांना बांधकाम परवान्यापेक्षा अधिकचे बांधकाम करून शासनाची मोठी फसवणूक केली आहे.
त्यामुळे या बांधकामावर नियमाप्रमाणे कारवाई करावी. तसेच श्रीनगर रोड कैलासनगर येथे मोती शूज मार्ट नावाची देखील बहुमजली इमारत आहे. या इमारतीमध्ये सुद्धा बांधकाम अतिरिक्त अनधिकृतपणे अतिरिक्त बांधकाम करून पार्किंगची कुठलीही व्यवस्था ठेवलेली नाही. त्यामुळे देखील रहदारीचा अडथळा निर्माण झाला आहे. यावर सर्वात मोठा कहर म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये एक उपहारगृहाचे बांधकाम सुरू आहे, परंतु माहिती घेतली असता असे लक्षात आले की या इमारतीच्या बांधकामाची कुठल्याही प्रकारची कोणत्याही विभागाकडून परवानगी घेण्यात आलेली नाही. त्यामुळे ही सर्व अनधिकृत व अवैध बांधकामे तात्काळ उद्ध्वस्त करावीत, जेणेकरून जनतेला एक संदेश मिळेल की महाराष्ट्र नगररचना प्रादेशिक नगररचना अधिनियम 1966 ची अंमलबजावणी करणे कितने आवश्यक आहे. याकरिता मी महाराष्ट्र शासनाला व जिल्हा प्रशासनाला विनंती करतो की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या कायदेशीर मागण्या आहेत, त्या मंजूर करून संबंधितांवर कारवाई करावी, अन्यथा मरेपर्यंत आमचे हे आंदोलन जारीच राहणार, एवढीच सांगणे.
या ठिकाणी आपण आज आमरण उपोषणाला बसलात, परंतु या ठिकाणी जे तुम्ही सांगितलं अनधिकृत बांधकाम आहे, याची चौकशी तुम्ही करण्यासाठी काही हे केलात का, निवेदन वगैरे दिलात का?
याकरिता मी 2 महिन्यापासून निवेदने, तक्रारी देऊन वेळोवेळी पाठपुरावा केला आहे, परंतु प्रशासनाकडून योग्य ती नियमाप्रमाणे कारवाई केल्या जात नाही, केली गेलेली नाही आणि करतील अशी काय शक्यता दिसत नसल्याने व्यथित होऊन मी आमरण उपोषणाचा मार्ग पत्करलेला आहे.
मित्र हो, या ठिकाणी आपण पाहतात दैनिक माहिती या ठिकाणी संपादक आहेत, त्यांचं दैनिक माहिती हे वृत्तपत्र आहे आणि ते वृत्तपत्र नांदेडमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे चालते. अशा प्रकारे या ठिकाणी आपल्यासोबत विनायक किशनराव कामटे आहे. या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा केला. या ठिकाणी प्रत्येक पत्रकाराचं, संपादकाचं एक कर्तव्य असतं की जो अन्याय होतो तो या ठिकाणी अन्याय जनतेपर्यंत पाठवावा, परंतु या ठिकाणी तो अन्याय आज दाखवण्यासाठी त्यांना आज या ठिकाणी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसून या ठिकाणी आमरण उपोषण करावं लागत आहे. या ठिकाणी त्यांचं म्हणणं असं आहे की या जर मागणीला त्यांचं जर पाठपुरावा नाही मिळाला किंवा उत्तर नाही मिळालं, जे अधिकृत बांधकाम असेल ते या ठिकाणी त्यांनी जर त्यावर तातडीचा जर त्यांनी निर्णय नाही घेतला तर या ठिकाणी त्यांनी आमरण उपोषण करणार आहे. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.